लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खुटवडनगर परिसरातील मुख्य रस्त्यालगत असलेल्या इलेक्ट्रॉनिक दुकानाला शनिवारी सायंकाळी सहाच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. वेळीच अग्निशमन दलाच्या एकूण सहा बंबांनी नऊ फेऱ्या मारून आग आटोक्यात आणली. त्यामुळे पुढील मोठा अनर्थ टळलाय. दुकानाचे मालक ओमप्रकाश सदीजा आणि तन्मय सुराणा यांनी या घटनेची माहिती दिलेली आहे. अंबड पोलीस ठाणे आणि अग्निशमन विभागाला याबाबत माहिती देण्यात आली. वेळीच घटनास्थळी अग्निशमन दलाचे बंब तातडीनं पोहोचले. सुरुवातीला सातपूर अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर आग आटोक्यात येत नसल्यानं सिडको आणि मुख्यालय येथून प्रत्येकी दोन दोन बंब घटनास्थळी दाखल झाले. एकूण सहा बंबांनी दहा फेऱ्या मारून अडीच तासात आग विझवण्यात यश मिळवलेलं आहे. या आगीत दुकानातील T V, fridge, cooler, washing machine आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणे जळून दोन कोटींचं नुकसान झालंय. यावेळी इलेक्ट्रॉनिक दुकानांमध्ये पाच ते सात कर्मचारी उपस्थित होते. या आगीत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. मात्र घटनास्थळी मोठ्या प्रमाणात बघ्यांनी गर्दी केलेली होती. गर्दी आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांना शर्थीचे प्रयत्न करावे लागले. तसंच लाठीमार देखील करावा लागला. आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नसून पुढील तपास अंबड पोलीस करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.